बाहेरच्या बाजूला मैनाताई आणि माझ्यासोबत काम करणारी 2-3 मुलं होती. अशा परिस्थितीमध्ये ज्या दैवत म्हणून ज्यांना तुम्ही तळ हाताच्या फोडासारखं 60 वर्ष जपलं, ज्या घरामध्ये आपलं दैवत राहत होतं त्याला आपण न्याय मंदिर मानता आणि त्या न्याय मंदिरावरती कालच्या जमावाने हल्ला केला, भरलेली दारूची बाटली फेकली, ही अतिशय निंदनीय आहे. आपण सर्वजण काल रागात होता, घरासमोर बातमी समजल्यानंतर हजारो संख्येने मुलं उपस्थित राहिली, आक्रोश करत होता, संताप व्यक्त करत होता. मी आपल्या सर्वांना सांगत होतो,
पुढे चालणाऱ्यांनी मागे यायचं आहे, पाठीमागे या, पुढे चालणारे.